शिवारात वैरण काढण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर भरदुपारी बिबट्याचा हल्ला, शेतकरी जखमी. कराड तालुक्यातील म्हासोली येथे घडला प्रकार. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार म्हासोली येथील जळकामाळ शिवारात दुपारी 1 वाजता वैरण आणण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यावर बिबट्याने अचानक हल्ला केला. यामध्ये महादेव गणपती पाटील वय 55 हे जखमी झाले आहेत. म्हासोली येथील शेतकरी महादेव पाटील हे दुपारच्या सुमारास जळकामाळ शिवारात वैरण आणण्यासाठी गेले होते. यावेळी शेजारच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांच्या उजव्या खांद्याला व पोटावरती जखमा झाल्या आहेत. शेजारी शेतकरी दिनकर पाटील व श्रीकांत शेटे यांनी आरडाओरडा केल्याने महादेव पाटील थोडक्यात बचावले. त्यांना तातडीने उंडाळे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बिबट्यांच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान बिबट्याच्या हल्ल्याची घटना कळताच वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी जाऊन त्यांनी पंचनामा केला. बिबट्याचा वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी नागरिकांनी वनविभागाकडे केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.